नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला खूप छान आणि युनिक अशी रेसिपी दाखवणार आहे. कारण पुण्यामध्ये चालू आहे खूप सगळा पाऊस आणि पावसात म्हटलं तेच तेच भजी वगैरे रेसिपी बघून किंवा खाऊन खाऊन तेच कंटाळा आला असेल. म्हटलं चला आज काहीतरी नवीन पदार्थ दाखवते. अगदी जे व्हेज खातात त्यांच्यासाठी के एफ सीचा फील आणण्यासाठी मी एकदम मस्त अशी kfc style अगदी सिंपल आणि झटपट बनणारे चीज कॉर्न बॉलची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी छान आहे, चविष्ट आहे आणि मैत्रिणींनो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर नमस्कार मंडळी, मी आहे अश्विनी. आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी युनिक रेसिपी घेऊन आलेली आहे चीज कॉर्न बॉलची. तर I hope तुम्ही पण छानच असाल आणि आम्ही पण छानच आहोत. तर म्हटलं चला आज तुम्हाला काहीतरी एक नवीन खूप दिवसानंतर एक नवीन रेसिपी दाखवणार आहे, जी अगदी सिंपल, सोपी आणि मस्त चवीला अगदीच हॉटेलमध्ये तुम्ही ज्यावेळेस जाता त्यावेळेस असंच स्वीट स्टार्टरमध्ये काहीतरी ऑर्डर करता आणि ते आणि आपल्याला नेहमीच वाटतं की हॉटेलमधलाच पदार्थ खूप छान लागतो, पण असं काही नाही आहे. आपण आपल्या पद्धतीने घरी बनवलं तरी इतकं सुंदर लागतं तुम्हाला. त्यासाठी मी आज ही रेसिपी दाखवणार आहे. आणि प्रत्येक हॉटेलमध्ये स्वीट कॉर्न किंवा कॉर्न चीज बॉल हे ऑर्डर स्टार्टरमध्ये केलं जातं. म्हटलं चला आज तुम्हाला घरच्या घरी स्वीट एकदम स्वीट कॉर्नचे चीज बॉल कसे बनवायचे ते दाखवणार आहे. आता मी इथे बॉईल करून घेतलेला आहे बटाटा आणि त्यानंतर थोडेसे कॉर्न आणि म्हणजे मक्याचे दाणे आणि थोडासा वाटाणा पण मी शिजवून घेतलेला आहे. आता मी इथे थोडेसे मसाले घालणार आहे, अगदीच घरगुती, जगभरातले मसाले टाकायचे नाहीत आपल्याला, साधी सिंपल. मी इथे कांदा घेतलेला आहे, बारीक चॉप केलेला आहे. त्यानंतर माझ्याकडे थोडीशी कांद्याची पात होती म्हणून मी ती पण ॲड केलेली आहे. त्यानंतर इथे आलं लसूण पेस्ट ॲड केलेली आहे, जी मी घरीच बनवलेली आहे. अगदी सोपी आहे, त्याची पण रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा. आणि त्याचसोबत मैत्रिणींनो व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला खूप छान अशी रेसिपी मिळणार आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता मी इथे फ्रोझन वाटाणा आणि मक्याची दाणे जी घेतलेली होती ती छान अशी बॉईल करून घेतली आणि त्यामध्ये आपल्याला मिक्स करायची. आता त्यानंतर माझ्याकडे काळे मिरे पावडर आणि जिरा पावडर होती, ती पण मी ॲड केलेली आहे. आणि थोडंसं टेस्ट येण्यासाठी, एकदम फास्ट फूडचं फिलिंग येण्यासाठी मस्त असं ऑरेगॅनो टाकलेलं आहे. आता माझ्याकडे थोडंसं पन्नास पन्नास ग्रॅम पनीर होतं, ते पण मी यामध्ये ॲड करणार आहे, जे बारीक किसून घेणार आहे. तुम्ही असेल तर टाका, नाही तर स्किप पण करू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही जर ला, लाल तिखट खात असाल तर लाल तिखट टाका किंवा हिरवी मिरची बारीक एकदम बारीक चॉप करून पण टाकू शकता. आता मी इथे रेड चिली पावडर ॲड केलेली आहे त्यामध्ये.
तुम्ही बघू शकता इतकी छान आणि रेसिपी इतकी सुंदर बनते आणि एकदम खायला पण इतके सुंदर लागतात. आणि असंच अचानक कधीतरी गेस्ट पण आज अचानक आपल्याकडे आले आणि काय स्टार्टरमध्ये करायला सुचत नसेल तर तुम्ही हा एक ऑप्शन छान आहे जो तुम्ही करून बघू शकता. इतके सुंदर बनतात आणि जास्त काही वेळ लागत नाही. अगदीच अर्ध्या तासात मी ही रेसिपी बनवून रेडी केलेली आहे. त्यानंतर मी त्याला बाइंडिंगला थोडंसं दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे आपले बॉल्स जे आहे ते अगदीच क्रिस्पी होतात. आणि हे सगळं एकदा छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता मला तर ते स्पूननी वगैरे बिलकुल मिक्स करायला आवडत नाही, कारण कधीच ते एकजीव होत नाही. जे आपल्या हाताने मेहनतीने ते कधीही चमच्याने किंवा स्पूननी मिक्स होत नाही आणि मला ते फार आवडत पण नाही. मी हातानेच मिक्स करते, मला फार आवडतं. आणि त्यानंतर आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला याचे बॉल बनवून घ्यायचे आहेत. आता मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता नंतर माझ्याकडे इथे चीजच्या स्लाइस होत्या, त्या मी छोटे छोटे कट करणार आहे. तुमच्याकडे जर छोटे स्लाइस क्यूब असेल तर ते पण ॲड करू शकता किंवा मोझरेला चीज असेल तर तो पण ॲड करू शकता, कुठलाही चीज चालेल. आता हे पूर्ण स्लाइडमध्ये होतं म्हणून मी त्याला कट केलेलं आहे बारीक बारीक, कारण आपल्याला बॉलमध्ये तो ॲड करायचा आहे. आणि पूर्ण एवढ्या मिश्रणसाठी मला दोन स्लाइड लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर रेसिपी बनते आपले. आणि मैत्रिणींनो, तुम्हालाही काहीतरी युनिट आणि आणि आजकाल मुलांचे पण बर्थडेसाठी खूप सगळ्या फरमाईश असतात, त्यातली तुम्ही जर एखादी फरमाईश ही पण करू शकता की स्नॅकमध्ये काय बनवायचं, तर तुम्ही हा स्नॅकमध्ये एकदम छान पदार्थ मुलांसाठी बनवू शकता. मुलेही खुश होतात आणि पार्टी पण छान बनते. आता बघू शकता मी इथे एक छोटासा बॉल बनवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक ते दोन छोटेसे क्यूब चीजचे ॲड केलेले आहेत. त्याला परत पूर्ण गोल शेपमध्ये आपल्याला बनवून घ्यायचे. आता हे सगळे बघा किती छान छोट्या मोठ्या आकाराचे, तुम्ही कुठल्याही आकारामध्ये करू शकता. इतके छान बॉल आपले तयार आहे, रेडी आहे. आता या प्रत्येक बॉलमध्ये आपल्याला फक्त चीज ॲड करायचा आहे. आणि एवढी छान रेसिपी चीज कॉर्न बॉलची झालेली होती मैत्रिणींनो की सगळ्यांना फार आवडली घरामध्ये पण माझ्या, आणि नक्कीच तुमच्या पण घरात आवडेल. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. आणि अशा प्रकारे सगळे बॉल मी छान असे चीज ॲड करून बनवून घेतले आहे. आता याला मी पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये रेस्टसाठी ठेवणार आहे.
पंधरा मिनिटांनी आपल्याला हे बनवायचे आहेत. आता इथे तुम्ही ब्रेड क्रम्स घेऊ शकता किंवा मक्याचा पो कच्चा चिवडा जो असतो तो घेतलेला आहे, कारण आपल्याला हे kfc style करायचे आहे. आता मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी मिक्स केलेलं आहे आणि आपल्याला त्याची स्लरी बनवायची आहे. हे छान असे ब्रेड क्रम्स किंवा तुमच्याकडे मक्याचे कच्चा पोहा असेल तर तो घ्यायचा आहे. आता मी इथे मक्याचा कच्चा पोहा घेतलेला आहे, कारण आपल्याला kfc style करकरीत असे कुरकुरीत बनवायचे होते. जे लोक व्हेज खातात आणि त्यांना कधीतरी असं एकदम फास्ट फूड खायची इच्छा झाली तर तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून देऊ शकता. तेल आपलं खूप छान गरम झालेलं आहे, त्यामुळे मी डायरेक्टली मस्त वडे ते भिजवून घेतले आणि डायरेक्ट तेलामध्ये सोडलेले आहेत. आता हे जो मक्याचा चिवडा आहे तुम्ही एकदा मिक्सरला फिरवून बारीक पावडरही करू शकता, जर तुम्हाला तसे मोठे मोठे नसेल हवे किंवा तुम्हाला नसेल आवडत तसे तर. आता इथं मी सगळे तेल तर आपलं फार गरम मस्त झालेलं आहे. आणि मैत्रिणींनो, यासाठी तुम्हाला जर हे असे क्रिस्पी आणि एकदम क्रंची बनवायचे असेल बॉल तर तुम्ही त्यामध्ये तेल पहिलं सगळ्यात मस्त गरम करून घ्यायचं आहे. अगदी कमी ते तेल गरम जरा कमी असेल तर ते त्यामध्ये फुटण्याची शक्यता असते किंवा लूज पडण्याची शक्यता असते, त्यामुळे तेल आपलं कडकडीत गरमच पाहिजे. बघू शकता इतके छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त मी तळून घेतलेली आहे. बघू शकता इतकी सुंदर रेसिपी बनलेली आहे आणि मैत्रिणींनो नक्कीच तुम्हाला आवडली असेल, त्यामुळे व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, असे स्वस्त आणि मस्त छान अशा रेसिपीज आपल्या बघू शकता चॅनलला, त्यासाठी तुम्हाला चॅनलला मात्र सबस्क्राईब करावे लागेल. आणि असंच मस्त खा, स्वस्त राहा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत आपल्या चॅनलला मस्त असं सबस्क्राईब करून घ्या. अशाच तुम्हाला नवनवीन आणि युनिक रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अश्विनीला फॉलो करायला विसरू नका. बाय.